जसं भावावर प्रेम आहे तसंच कोणी म्हणजे लीलाचंही तिच्या बहिणीवर प्रेम आहे ना. तर अ, त्याच्यामुळे अ, कुठल्याही म्हणजे असंच आहे की जर तुला तुझ्या भावाची काळजी होती तर कोणा कोणाला तरी त्यांच्या बहिणीची, कोणाला तरी त्यांच्या मुलीची अशी काळजी असणारच आहे.
आई बाबा म्हणजे आईची दर्जा दिली होती मी तिला. सो तिने मला लहानाचं मोठं केलं, मला फॉरेन कंट्रीला पाठवलं आणि मी जेव्हा इकडे आलो तेव्हा मी तिच्याच घरी राहतोय. सो मला असं कधी परकं फिलिंग तिने करूच दिलं नाही.
विचारते, रेवतीला टेक्स्टिंग और टॉकिंग आवडतं? फेवरेट फूड काय रेवतीचं?
अं, तिला ते
अं, यशचं फेवरेट सॉन्ग? नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं मराठी मनोरंजन विश्वमध्ये स्वागत करते. मी आज आली अशा क्यूट कपलला भेटायला आणि त्यांचा नुकताच लग्न सोहळा पार पडलाय, ते म्हणजे आपले हिटलरमधील यश आणि रेवती. हॅलो,
हाय,
हॅलो हॅलो, एकदम मस्त.
कसे आहात तुम्ही?
तू कशी आहेस?
मस्त. खूप सुंदर
मी पण खूप छान, खूप छान आहे मी एकदम.
बोल.
खूप सुंदर दिसताय दोघे. तू तर खूप अशी एकदम छान क्यूट पारंपरिक नवरी आणि तू एकदम पारंपरिक नवरा दिसतोयस.
Thank you, thank you.
Look बद्दल काय सांगाल?
अ, खूपच पा- तेच म्हणणार, पारंपरिक आहे, छान अ, वेलींपासून सगळं मला हवं तसं आणि एकदम छान. अ, आता ह्याच्यावर अजून एक मंगळसूत्रही येणार आहे, त्याच्यामुळे सगळं हा सगळं एकदम अ, आटोपशीर आणि एकदम छान आणि मोनोक्रोम.
घालणार काय? <laughs>
बायको अ, म्हणजे नवरीनी शक्यतो अ, पिवळी साडी नेसावी असं म्हणतात, तर ती पिवळी साडी छान कॉन्ट्रास्ट हिरवा शेला मला तर खूपच आवडलाय लुक माझा.
तू काय सांगशील लुक बद्दल?
मी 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 पण मला पण माझा लुक खरंच खूप आवडलाय जेन्युअनली. म्हणजे एक अं, म्हणजे काय म्हणतात, एक क्लासी लुक यांनी अं, दिलाय त्यांनी. सो ओव्हरऑलच आमचे सगळेच लुक चांगले होते. मेहंदीचे लुक चांगले होते, हळदीचे लुक चांगले होते आणि ऑफकोर्स लग्नाला तर त्यांनी
आणि आमचे पेक्षा सगळ्यांचेच म्हणजे इतके इनोव्हेटिव्ह आणि सगळे इतके छान छान प्रत्येक कॅरेक्टरला अनुसरून सुंदर कॉस्ट्युम्स, त्याचे हेअरस्टाईल, मेकअप, त्याच्यामुळे खूप छान सगळं आम्ही एन्जॉय केले.
सगळ्यांचेच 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 धमाल आली.
लुक क्रिएट करणं हे पण आम्हाला खूप, आम्ही तर रूममध्ये आम्ही इतकी मज्जा करतो, आम्ही चौघी जणी एक रूम शेअर करतो, तर आम्ही अ, इतकी मजा करतो प्रत्येकाला, नाही मग तू ही नाही ही टिकली लावून बघ, मग तू ह्याचा आय शॅडो कर, असं कर.
खूप खूप एन्जॉय, खूप.
मग आम्हाला भूमिजाची सरस्वती चं कॅरेक्टर करते ती काय काय वेळेला आय शॅडो करून देते. त्याच्यानंतर काहीतरी वल्लरी म्हण म्हणजे अ, leela आहे ती म्हणते की तू हे घालून बघ, असं कर, ह्याच्यावर हे कॉम्बिनेशन.
leela.
त्याच्यामुळे खूप मज्जा करतो, हेअरस्टाईल एकमेकींना सांगतो. त्याच्यामुळे लुक ठरवणं हे आमचा एक खूप मोठा छान वेळ जातो आमचा त्याच्यात आणि आम्ही सगळे एकमेकांच्या लुक डिसाईड करण्यामध्ये खूप मदत करतो.
ग्रेट.
खूप सुंदर. म्हणजे तुम्ही एकदम अशी टीम अशी जोडून तुम्ही एकमेकांना असं साथ देता आणि सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडता. मी एक असं ऑब्झर्व केलं, तुझे हे खूप क्यूट आहे, काय म्हणतात त्याला?
हम्म.
हो, त्याला चंद्रकोरच आहेत त्या दोन आणि मागेही आहेत आंबाड्याला लावलेल्या. त्या अ, माझ्या हेअरड्रेसर ज्या आहेत आमच्या योगिता ताई म्हणून, तर त्यांनी खूप आधीच ठरवलं होतं की मी तुला ते अ, देणार आहे, ते माझ्या खूप डोक्यात आहे, ते ट्रेंडी आहे सध्या आणि ते असं कानातले वगैरे लावतात, तर आपण करूया.
हम्म.
तर ते खूपच गोड वाटलं मला. म्हणलं हो चालेल नक्की करूया. त्याच्यामुळे त्याच्यासाठी ती स्पेशल वेणी आणि ते, ते दोन चंद्रकोर मागे पण आंबाड्याला चंद्र, त्याच्यामुळे ते असं छान चंद्र चंद्रकोरच आहेत ते आपल्या पारंपरिक ज्या असतात तशा टिकलीला जशा असतात तशाच, अ, केसात. त्याच्यामुळे ते खूप असं काहीतरी युनिक एक काहीतरी एक ट्विस्ट म्हणून ट्रेंडी.
ट्रेंडी.
आता ना तुझ्यामुळे तो ट्रेंड होणार आहे. तू इंस्टाग्रामवर फक्त बघ, तो एपिसोड एकदा रिलीज होऊ दे आणि तुझ्या नावाच्या खाली आणि ही हेअरस्टाईल असं नवीन सुरू होणार आहे.
खरं, पण आमचा आमचा शो आहेच ना ट्रेंड सेटर.
<laughs> हो,
<laughs>
खरंय.
खरं आहे. कारण मी आता पाहिलं की प्रत्येकाची ज्वेलरी बोलतात ना कॅरेक्टरला शोभेल अशी आणि तशीच दिली. जसं त्या दुर्गा आहे, तिला एक प्रॉपर असा सगळं युनिक हा वेगळं आहे ते एकदम भारी वाटतं.
हो, युनिकनेस आहेच, युनिकनेस आहेच सगळ्यांमध्ये.
कारण ते लोक म्हणजे ऑडियन्स बघूनच सगळं ट्रेंड फॉलो करतो. ते तुम्ही आता होणार आहे ट्रेंड ट्रेंड सेटर होणार आहे तुम्ही लोक.
करेक्ट.
आणि असे असं ट्रेंड सेट करायला प्रत्येकच वेळेला मला आवडतं जिथे मराठी संस्कृती, भारतीय संस्कृती किंवा असं काहीतरी पुढे, अ, नेण्याचे जेव्हा चान्स मिळतो तेव्हा मला तर खूपच आवडतं.
<laughs>
म्हणजे मी अगदीच हो हो चालेल चालेल, जर माझं बघून अजून चार लोक हे असं काहीतरी करणार असतील मला फारच आवडेल. त्याच्यामुळे असा ट्रेंड सेट करायला मला खूपच आवडेल.
करतील करतील करतील.
करतील.
करतील करतील <laughs>
चार काय, खूप लोक करतील.
<laughs>
हो ना, इंस्टाग्राम आता असं हाईप होणार आहे प्रॉपर. तुझ्या तुला असे टॅग्स येतील असे हिचा लुक.
Instagram crash.
हिचा लुक, हिचा लुक.
हा, आता रिसेंटली आता दुर्गाने प्लॅन केलाय आणि ऑडियन्सना असे प्रश्न विचारतात.
हम्म.
आता असं होतं की दुर्गा आता काहीतरी प्लॅन करून लग्न मोडणार आहे, तर तुला काय वाटतं की काय होईल हे तुला माहिती आहे, बट ॲज अ कॅरेक्टर जेव्हा तुला कळेल, जेव्हा एपिसोड रिलीज होताना असं वाटेल की काय तुझ्या मनाची फिलिंग असेल, अरे हिने का एवढं का केलं?
हम्म.
बरोबर. पहिलं तर मला असंच वाटेल की, अ, दुर्गा, अ, चा तिचा जसा भावावर प्रेम आहे तसंच कोणी म्हणजे लीलाचंही तिच्या बहिणीवर प्रेम आहे ना, तर, अ, त्याच्यामुळे, अ, कुठल्याही म्हणजे असंच आहे की जर तुला तुझ्या भावाची काळजी होती तर कोणा कोणाला तरी त्यांच्या बहिणीची, कोणाला तरी त्यांच्या मुलीची अशी काळजी असणारच आहे. त्याच्यामुळे असं पाऊल न उचलता जर छान आपण बसून बोललो असतो, काहीतरी, अ, मधला तोडगा काढला असता तर का नाही असं, असं पाऊल का उचलावं असं वाटलं की, अ, इतकी, इतकी हार्श ट्रीटमेंट का मला द्यावीशी वाटली आणि मग, अ, आधीपासूनच असं का नाही दाखवलं, म्हणजे फसवणूक बेसिकली का, मिसअंडरस्टँडिंग्स का, सरळ साधं का नाही, असं वाटेलच सगळं.
हम्म. हम्म.
म्हणजे रेवती असं कॅरेक्टर आहे जिला फार कॉम्प्लिकेशन्स नको आहेत आयुष्यात, सरळ साधं सोपं जे आवडेल ते असं करायला तिला आवडेल.
हम्म.
त्याच्यामुळे असंच वाटतंय मला की दुर्गाला मी हेच विचारेन की असं का केलं तुम्ही, माझ्याशी बोलला असतात तर मी तुम्हाला सगळं खरं सांगितलं असतं.
<laughs> पण मग ड्रामा कसा होणार?
<laughs>
<laughs> बरोबर, तोच मुद्दा आहे.
<laughs> ड्रामा कसा होणार?
त्याच्यामुळे मला असं वाटतं की हेच असेल, म्हणजे मी ऑब्व्हियसली मला धक्का बसेल पण त्याच्यापेक्षा जास्त मला वाटतं हर्ट होईल रेवती की, अ, असं का केलं असेल असं.
हम्म.
त्याच्यामुळे
Correct.
तुला असं वाटतं बहिणीकडून अशी रिॲक्शन येणं अपेक्षित होतं का, किंवा तू असा विचार तरी केला होतास की अशी माझ्यासोबत वागेल ती?
नाही नाही, कधीच नाही. मला मला स्वतःपेक्षा जास्त बहिणीवर विश्वास.
होता म्हणणार नाही मी, आहे. कारण मा आमच्या आई बाबा म्हणजे आईची दर्जा दिली होती मी तिला. सो तिने मला लहानाचं मोठं केलं, मला फॉरेन कंट्रीला पाठवलं आणि मी जेव्हा इकडे आलो तेव्हा मी तिच्याच घरी राहतोय. सो मला असं कधी परकं फिलिंग तिने करूच दिलं नाही. आणि आधी जेव्हा तिला नकार होता तेव्हा ती अपफ्रंट म्हणाली आम्हाला सगळ्यांना की मला नाही हे पटत. पण हे जे तिने केलंय की खोटा आव आणून मला नाही, लग्न मान्य आहे आणि मग विक्रांतला माझ्या जागी बसवणं वगैरे, हे मला कधीच पटणार नाही आणि मला तो स्टँडच तिचा पटणार नाही, ती माझ्या मनातनं उतरणार त्या सिच्युएशनला.
नाही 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 सर. थोडं प्रबल तू आत ये, आत ये, आत ये, आत ये, आत ये, ये ये ये, आत ये, अजून आत ये, आत ये, आत ये, ये ना, ये ना, आत ये ना.
सो म्हणजे ऑब्व्हियसली दुर्गा, यशला दुर्गा सर्वस्व आहे यशची.
आणि हात लांब कर फक्त, बस पकडले. राज तू पण आत ये.
So of course Yash is very hurt.
हा बस, हात लांब करा, पकडले, पकडतो.
म्हणजे हे हे पाऊल त्याला एक्सपेक्टेडच नसतं, म्हणजे not in his wildest dreams तो हे अं, ह्याचा विचार करेल की त्याची ताई, त्याची सख्खी ताई असं वागेल.
ऑर्डर
पण ठीक आहे, आता काय वागले आहेत आता आपण काहीच करू शकत आपण <laughs> आ- आ- आपण एक छोटूसा गेम खेळू आणि तो असं रॅपिड फायर.
हो, आता काहीच करू शकत नाही. The damage has been done.
मी क्वेश्चन विचारेन, कपल्स क्वेश्चन्स, आपण आत- उत्तर द्यायचे.
Done.
Okay.
<laughs> चला,
चांगले ते का?
हां.
<laughs>
<laughs>
तर खालच्या नाही, इतक्या वरच्या थराला पोहोचो, म्हणजे ह्या थरला मेजर साईज.
तर फर्स्ट आहे रेवतीला, अ, तुला मी रेवतीबद्दल विचारते.
हां,
रेवतीला टेक्स्टिंग और टॉकिंग आवडतं?
I think talking ना, परफेक्ट.
पर
कारण टेक्स्टिंग ती she is not a text person असं मला कॉल कर ना असं असं जरा आहे.
हां.
हम्म, ह्याला तू नेम the less का? निकनेम काय आहे?
तर यश तर अजून कुठे निकनेम करू, <laughs> पण अं, काय नाही, यशच म्हणेन मी त्याला.
<laughs> येस,
यशच म्हणणार.
येस.
तेच माझ्यासाठी निकनेम
<laughs>
हम्म.
फेवरेट फूड काय रेवतीचं?
आहे. तिला ते व्हॅनिलाचं काय मिल्कशेक आवडतो, तो त्या दिवशी तिने ती प्यायली.
परफेक्ट.
म्हणजे
<laughs>
Vanilla milkshake.
तिला जेव्हा बरं नसतं तेव्हा व्हॅनिला मिल्कशेक द्यायचा तिला. आज तिला बरं नाही, जस्ट
हो हो, तिला बरं नाही आज. अ, यशचं फेवरेट सॉन्ग?
Ranjhan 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 तो भी क्या याद है.
म्हणजे अरे भाई कमाल कमाल.
<laughs>
आम्ही पोस्ट पण टाकलेली त्याच्यावर आणि मी आम्ही जवळजवळ एक वीस एक दिवस वाईब करत होतो, ए, ते गाणं मस्त आहे, ते गाणं मस्त आहे.
हो.
त्याच्यामुळे मला जरा की हा तेच टाकू तेच टाकू चालेल.
तेच टाकू, तेच टाकू. मीच तिला सांगितलं आपण हेच गाणं टाकतो. ती बिचारी काही म्हणाली नाही, हो हो, हो.
होला हो म्हणणारी रेवती आहे.
नाही <laughs>
हो.
<laughs>
नाही नाही नाही. ती मला असं वाटतं की तिला जर पटलं ना तर ती अग्री करते, पण जर तिला पटलं नाही तर ती अग्री नाही करत. आणि मला ते आवडतं, म्हणजे आमच्यात ट्रान्सपरन्सी आहे. म्हणजे कुठलाही सीन आम्ही करतो तेव्हा मी तिला जर असं सांगितलं की असं करशील का तू किंवा असं कर, तिला ते पटलं तर ती करेल. म्हणजे आमच्या दोघांचेही, आम्ही दोघंही ओपिनियटेड लोक आहोत, आमचे ओपिनियन्स आहेत.
बरोबर.
सो बेस्ट आहे आमच्यासाठी आणि ती ट्रान्सपरन्सी आहे आमच्यात. काय
येस, परफेक्ट. आहे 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 आहे.
आहे आहे, आलाय उत्तर आलंय. अ, यशला जेव्हा काम नसतं तेव्हा काय, अ, कुठे टाइम स्पेंड करतो जास्त?
त्याच्या रूममध्ये. आणि भयंकर अ, एक प्रँक करण्याचा एक आ- हे प्लॅनिंग करतोय आपण काहीतरी, आणि आपण काहीतरी तप- ध- काहीतरी धडधडीत कोणावर तरी प्रँक करूया असं एक प्लॅन करत तो वेळ स्वतःच्याच रूममध्ये घालवतो. नाहीतर करेक्ट ओळखलंय ना
करेक्ट ओळखलंयस का
<laughs>
मी, त्याच्यामुळे मला वाटतं की हाच तो सगळ्यात जास्त वेळ घालवत असेल.
हो
म्हणजे एक तुम्हा दोघांना आता कळालंय की तुम्हा दोघांना एकमेकांबद्दल खूप चांगलं माहिती आहे.
हो हो मला तर आता टेन्शन आलंय.
<laughs> पण ठीक आहे, कारण तिने एखादी गोष्ट सांगितली जी आता रूममध्ये टाइम स्पेंड करतोय आणि तू कुठे बोलला असशील की नसशील काय माहिती, पण तिला ती कळाली आपोआप.
हो नाही, पण आता ते आहेच, म्हणजे मी- माझं नाव तसंच झालंय सेटवर की मी प्रँक्स करतो आणि माझ्यावर पण खूप प्रँक झालेले आहेत.
<laughs>
सो म्हणजे गिव्ह अँड टेक आमचे रिलेशनशिप चालू असते सगळ्यांची.
खरं.
तुमची अशी गिव्ह अँड टेकची रिलेशनशिप सुरूच असू दे. आम्हाला तुमची जोडी बघायला खूप मजा येते आणि खूप भारी वाटते की क्यूट कपल आलंय पुन्हा ऑन स्क्रीन.
Thank you.
खूप छान वाटते. टचवूड तुम्ही असेच राहा.
हा,
येस.
Yes.
तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगावं लागेल?
ही leela का sir, leela तू पण
सांग तू. नाही, मी सांगेनच, तू आधी
का
towards
सांग.
<laughs> अं, काही नाही, आता आमचं लग्न होतंय.
अजून टुवर्ड्स अजून
मी अं, आमचं दोघांचंही आता एक नवीन आयुष्य, नवीन फेज आयुष्याची अशी सुरू होतीये.
हा, ओके.
तर अं, त्या आयुष्यात, त्या नवीन फेजमध्ये अं, तुम्हीही आमच्या बरोबर चला, एन्जॉय करा, navri mile hitlerla बघत राहा आणि आम्हाला अं, आधी देत होतात त्याच्यापेक्षा तसूभर प्रेम जास्त आहे.
तू प्रोफाईल मध्ये होतो, ट्रॉली पण तिकडे ठेव. आता आपण एक मिनिट ब्लॉक. आता आपण दुर्गाला बसतोय थोडं टुवर्ड्स, बास, म्हणजे ओके. चालेल, रेडी ऑर्डर.
करेक्ट. मला मला- मी पण हेच म्हणेन की अ, बाकीच्या कपल्सवर जसं तुम्ही प्रेम करता तसं आता एक नवीन कपल आलाय. सो एक नवीन काहीतरी त्यांची एक वेगळी स्टोरी आहे जी तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की किती ऑब्स्टॅकल झाले आमच्यामध्ये. लग्नात पण काय घडलं ते तुम्हाला माहितीच आहे, मी काही सांगणारच नाही आता.
<laughs>
पण त्याच्यानंतर पण अ, जे आपला मेन एम असतो कुठल्याही कपलचा की प्रेम जिंकलं पाहिजे, तर आमच्यातही तसं प्रेम जिंकलेलं आहे असं मला वाटतं. आणि आता एक नवीन सुरुवात, जसं अ, रेवती म्हणाली, एक नवीन सुरुवात आहे आमच्या आयुष्याची. आमची पण काहीतरी स्टोरी असेल जी ऑडियन्सपर्यंत आम्हाला पोहोचवायची असेल. सो तुम्ही बघत राहा, काही नाही, कमाल, तुम्हाला आम्ही एंटरटेन करत राहू. तुम्हाला एकच काम करायचं आहे, दहा वाजता टीव्हीच्या समोर बसायचं.
बा.
That's it.